शिवरायांची आठवण असणारा विशाळगड गेल्या काही दिवसांपासून अगदीच चर्चेत होता आणि त्या चर्चाही अगदी वेगवेगळ्या होत्या. मग ते अतिक्रमण असो वा तिथे पाडण्यात आलेली मालमत्ता असो, मात्र कोल्हापूरचा विषय वेगळा असतो, कारण इथल्या संशोधकांनी असं काही काम केलंय की आता विशाळगड आणि कोल्हापूरचं नाव जगात गाजतंय. तर असं काय झालंय की विशाळगडचं नाव सध्या बरंच गाजतंय, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर महाराजांचे गडकोट आजही महाराष्ट्रांची शान वाढवतात. जीवावर उदार होऊन महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी महाराष्ट्र आणि इथल्या संस्कृतीला वाचवलं आहे. आणि याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे विशाळगडावर सापडलेली एक दुर्मिळ वनस्पती प्रजाती. आणि यामुळे सध्या विशाळगडचं नाव फक्त महाराष्ट्र किंवा भारतात नाही तर संपूर्ण जगात गाजतंय. एकीकडे अतिक्रमणाने त्रस्त असणारा विशाळगड आणि त्याच्या चर्चा संपतच नव्हत्या, तोवर कोल्हापूरमधल्या न्यू कॉलेजच्या प्राध्यापकांनी आणि संशोधकांनी विशाळगड आणि कोल्हापूरला जणू पुन्हा नव्याने ओळख दिली. कारण कोल्हापूरच्या संशोधकांनी कंदील पुष्प म्हणजे सेरोपेजिया वर्गातील नवीन वनस्पतीचा शोध नुकताच विशाळगडवर लावला आहे. एकीकडे गड किल्ल्यावर जाऊन तिथे कचरा टाकणारे, तिथे जाऊन भिंतीवर नाव कोरणारे लोक आणि दुसरीकडे महाराजांच्या गड किल्ल्यावर जाऊन तिथल्या विविधतेचा अभ्यास करणारे लोक. महाराजांच्या विचारांचा वारसा यावरून दिसून येतो. तर ती वनस्पती आढळली विशाळगडावर आणि म्हणूनच आपल्या आधुनिक महाराष्ट्राच्या मावळ्यांनी त्या वनस्पतीचं नाव सेरोपेजिया शिवराईना असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून ठेवलंय. नुकतंच या संशोधनाचा शोधनिबंध न्यूझीलंडमधून प्रकाशित होणाऱ्या फायाटोटॅक्सा या आंतरराष्ट्रीय नियतकालिकात प्रकाशित झाला आहे आणि विशाळगडावर असणाऱ्या दुर्मिळ वनस्पतीची ओळख पहिल्यांदा जगाला झाली आहे. गेल्या सहा वर्षापासून कोल्हापूरमधल्या न्यू कॉलेजमधले संशोधक अक्षय जंगम, रतन मोरे, डॉक्टर नलेश पवार व चांदवड नाशिक मधले डॉक्टर शरद कांबळे आणि शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापक एस आर यादव हे सगळे वनस्पती शास्त्रात संशोधन करत होते. यात अक्षय जंगम हा पश्चिम महाराष्ट्रातील गडकोटवरील वनस्पतीवरती संशोधन करत होता आणि हे संशोधन करताना अक्षय याने जैवविविधतेचा ठेवा असणाऱ्या विशाळगडावर असलेल्या कंदील पुष्प वर्गातील नवीन वनस्पतीचा शोध लावला आणि ऐतिहासिक काळात स्वतः छत्रपतींनी इथल्या जैवविविधतेचं रक्षण केलं होतं आणि अशाच दुर्मिळ वनस्पतीचं संरक्षण केलं पाहिजे असा उल्लेख त्यांच्या अनेक दस्तऐवजात आपल्याला सापडतो. त्याबरोबरच शिवकाळापासून इथे अनेक दुर्मिळ वनस्पती आढळतात असाही त्यात उल्लेख आहे, असं विद्यार्थी संशोधक अक्षय जंगम यांनी सांगितलं आहे. यावरून महाराजांच्या दूरदृष्टीची आणि चाणाक्ष बुद्धीची प्रचिती आपल्याला येते. माणसांबरोबरच निसर्गाचं सुद्धा संवर्धन महाराजांकडून शिकण्यासारखं आहे. पण या नवीन प्रजातीच्या वनस्पतींची संख्या गडावर अगदी मर्यादित आहे असं दिसून आलंय. मात्र तरीही आजूबाजूच्या डोंगराळ भागात आणि जंगलात ही वनस्पती आढळू शकते असं मत संशोधकांनी व्यक्त केलं आहे. या वनस्पतीला महाराजांचं नाव देण्याचं कारण जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले, महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम हे याच सह्याद्रीतून सुरू केलं होतं आणि स्वराज्यासाठी गडांबरोबरच आजूबाजूच्या जंगलांचं महत्त्व जाणलं आणि गड किल्ल्यांच्या मदतीने जणू त्यांनी या वनस्पतींचं संरक्षण केलं होतं. आणि त्याबरोबरच त्यांनी आपल्या आज्ञापत्रात देखील रयतेला सांगितलं, गडाची राखण म्हणजे कलराग्याची झाडी, ते झाडी प्रयत्ने वाढवावी, त्यात एक काठी तेही तोडू न द्यावी, असं आवाहन महाराजांनी आपल्या आज्ञापत्रात केलं होतं. आणि यावरूनच महाराजांना संवर्धनाची असलेली आवड आणि ओळख यात दिसून येते. त्यामुळेच त्यांच्या तख्तातील वनस्पतीला त्यांचं नाव देण्यात आलंय असं संशोधक डॉक्टर निलेश पवार यांनी सांगितलं आहे. महाराजांनी जिंकलेल्या ह्या किल्ल्याचं नाव हे विशाळगड नाही तर खेळणा होतं. मात्र महाराजांनी जेव्हा हा किल्ला जिंकला तेव्हा त्याचं नाव विशाळगड ठेवलं. विशाळगड हा किल्ला कोल्हापूरच्या वायव्येस वसलेला किल्ला आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगा आणि कोकण यांच्या सीमेवर तसंच आंबा घाट आणि अणुस्कुरा घाट यांना वेगवेगळा करणाऱ्या डोंगर रांगावर हा किल्ला विशाळगड उभा आहे. तसंच नावाप्रमाणे विशाळगड हा विशाल आहे. निसर्गाची भरभरून देण विशाळगडला लाभली आहे. त्यामुळेच विशाळगड आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. असो, पण सेरोपेजिया शिवराईना ही वनस्पती बघण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.